पानाच्या खुलास्यामध्ये त्यांनी 4 महिन्यापूर्वीच एक गोष्ट नमूद केलेली होती, ती मात्र प्रकर्षाची आहे की जर मला जो मनस्ताप झालेला आहे तो पोलिसांमुळे झालेला आहे, मला फिट आणि अनफिट सर्टिफिकेट द्यायला भाग पाडलं जात आहे, वेगवेगळे दबाव येतात आणि त्याच्यामुळं माझं मानसिक संतुलन ठीक नाहीये, जर कमी जास्त काही झालं तर ह्या सगळ्या गोष्टीला हे जबाबदार असतील, असं त्यांनी स्पष्टपणे येऊन लिहून 4 महिन्यापूर्वी वरिष्ठांना दिलेलं आहे. अगदी हा कॅमेरा जवळ आणून जर पाहिलं तर याच्यामध्ये आपण ते हायलाइट केलेलंही दिसेल की त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की बीडचे आरोपी कसे असतात, बीडचे लोक कसे असतात, अशा पद्धतीनं त्यांना टॉर्चर केलं जातं असं त्यांनी त्यांच्या हस्ताक्षरात लिहून दिलेलं आहे. एक सगळ्यात शेवटचा जो पॅराग्राफ आहे तो मात्र जवळपास हे पत्र नव्हे तर कदाचित 4 महिन्यापूर्वी लिहिलेली सुसाईड नोटच आहे की काय असं वाटतं. कारण काय तर 4 महिन्यापूर्वी त्यांनी लिहिलेल्या या पत्रामध्ये स्पष्टपणे त्यांनी नमूद केलं की जर या विषयानं पोलिसांच्या त्रासाला मी सध्या कंटाळलेली आहे आणि जर उद्या कमी जास्त काही झालं तर ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार मी वर नमूद केलेली माणसं राहतील असं ह्या पत्रात त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्यांच्या हस्ताक्षरामध्ये चौकशी समितीसमोर एक 4 पानाचं पत्र दिलेलं होतं, ते त्यांनी स्वतःच्या हाताने लिहिलेलं होतं. या 4 पानाच्या पत्राचे 4 अर्थ निघतात आणि या 4 पानामधल्या 4 वेगवेगळ्या गोष्टी या पत्रातून समोर येतात. त्या कोणत्या आहेत? सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी या पत्रामध्ये स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये 4 विषयांना छेडलं आहे. याच्यातला पहिला विषय असा आहे की ज्यावेळेस उपजिल्हा रुग्णालयामध्ये पोलीस आरोपींना घेऊन जातात तर त्याच्या बाबतीत फिट आणि अनफिट सर्टिफिकेट द्या, म्हणजे पोलिसांच्या सोयीनुसार द्या, अशा प्रकारची मागणी पोलिसांकडून केली जाते. मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, कोणत्या खासदाराच्या PAचा फोन किंवा कोणत्या खासदारांचे PA त्यांच्यापर्यंत जाऊन पोचले होते आणि त्यांनी त्या खासदारांना फोन लावून दिला होता. आणि ज्यावेळेस त्यांनी आत्महत्या केली त्यावेळेस त्यांनी एका PSIचं, म्हणजे गोपाल बदने नावाचा जो PSI आहे, या गोपाळ बदनेचं नाव सुसाईड करताना लिहिलं होतं. त्याच गोपाळ बदने आणि इतर 3 पोलीस अधिकाऱ्यांचं नाव देखील त्यांनी या खुलाशामध्ये लिहिलेलं होतं. आणि मुद्दा क्रमांक 4, याच्यामध्ये ज्यावेळेस डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली त्यावेळेस शेवटी एक नाव अचानक समोर आलं, त्याचं नाव प्रशांत बनकर, जो संपदा मुंडे यांच्या घराचा मालक होता. अर्थात संपदा मुंडे या त्याच्याकडे भाड्यानं राहत होत्या. या वेगवेगळ्या 4 विषयांवरती आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपदा मुंडे यांनी लिहिलेलं हे सविस्तर पत्र आणि त्याचा नेमका अर्थ काय होतो सविस्तर पहा.
मुळात हे 4 पानाचं पत्र संपदा मुंडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना का लिहिलं होतं हे समजून घ्या. संपदा मुंडे यांच्या विरोधात पोलिसांनी वैद्यकीय अधीक्षकांकडे तक्रार दाखल केलेली होती की संपदा मुंडे ह्या पोलिसांच्या कामामध्ये सहकार्य करत नाहीत किंवा मुद्दाम उशीर करतात किंवा आणखी वेगवेगळ्या काही गोष्टी या तक्रारीमध्ये नमूद होत्या. या तक्रारीला खुलासा म्हणून त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये 4 पानी पत्र लिहिलं होतं आणि हे पत्र साधारणतः जुलैमधलं असल्याचं लक्षात येतं, जुलैच्या नंतरच. तर याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी याच खुलाशामध्ये निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि त्याच्यातली एक सगळ्यात शेवटचा जो पॅराग्राफ आहे तो मात्र जवळपास हे पत्र नव्हे तर कदाचित 4 महिन्यापूर्वी लिहिलेली सुसाईड नोटच आहे की काय असं वाटतं. कारण काय तर 4 महिन्यापूर्वी त्यांनी लिहिलेल्या या पत्रामध्ये स्पष्टपणे त्यांनी नमूद केलं की जर या विषयानं पोलिसांच्या त्रासाला मी सध्या कंटाळलेली आहे आणि जर उद्या कमी जास्त काही झालं तर ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार मी वर नमूद केलेली माणसं राहतील असं ह्या पत्रात त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट की पोलिसांकडून आपल्याला वारंवार टॉन्ट आणि टॉर्चर केलं जातं, ते म्हणजे आपण बीड जिल्ह्यातले आहोत आणि आपण आडनाव आपलं मुंडे आहे, अशा पद्धतीनं मला टॉर्चर केलं जातं असं त्यांनी त्यांच्या लेखी पत्रामध्ये नमूद केलेलं दिसतं. अगदी हा कॅमेरा जवळ आणून जर पाहिलं तर याच्यामध्ये आपण ते हायलाइट केलेलंही दिसेल की त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की बीडचे आरोपी कसे असतात, बीडचे लोक कसे असतात, अशा पद्धतीनं त्यांना टॉर्चर केलं जातं असं त्यांनी त्यांच्या हस्ताक्षरात लिहून दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की जो याच्यातला PSI आहे गोपाल बदने, जो मूळ बीड जिल्ह्यातलाच आहे आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्याच मतदारसंघाच्या जवळचा त्याचं गाव आहे. तर ज्यावेळेस त्यांनी आत्महत्या केली त्यावेळेस या PSI बदनेचं नावही त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं. शेवटची जी लास्ट मुवमेंट होती ते हातावरती त्यांनी 2 व्यक्तींची नावं लिहिलेली होती. मग याच्यामध्ये एक प्रश्न असा निर्माण होतो की पोलिसांनी या डॉक्टर संपदा मुंडे यांना जे टॉर्चर केलेलं होतं याच्या बाबतीत अगोदरच संपदा मुंडे यांनी लेखी खुलासा दिलेला होता, मात्र तो खुलासा होता ती तक्रार नव्हती अशा पद्धतीचा कयास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून काढण्यात आला. थोडक्यात काय, जर डॉक्टर संपदा मुंडे यांनी जर हाच अर्ज तक्रारीच्या स्वरूपात दिला असता तर याच्याकडे तक्रार म्हणून पाहिलं गेलं असतं असं वरिष्ठ सांगतात. त्यांनी हा दिलेला खुलासा होता, त्यांच्या बाबतीत जी झालेली तक्रार होती त्याच्या बाबतीत त्यांनी मांडलेलं म्हणणं होतं असं सांगितलं जातं. आता याच्यामध्ये दुसरी बाजू एक अशी आहे की हे सगळे पोलीस अधिकारी आणि प्रशांत बनकर याचं नेमकं कनेक्शन काय?
म्हणजे ज्यावेळेस संपदा मुंडे यांची आत्महत्या होते त्यावेळेस 3 लोकांमध्ये चर्चा होते. एक PSI Badne, दुसरा प्रशांत बनकर आणि तिसरा स्वतः ज्या व्हिक्टीम आहेत ज्यांनी आत्महत्या केली त्या संपदा मुंडे. आता याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला प्रकर्षानं पाहावी लागेल की अनेक माध्यमांवरती प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी वेगवेगळी स्टेटमेंट केलेली आहेत. याच्यामध्ये प्रशांत बनकरच्या बहिणीने तर दावा केलेला आहे की संपदा मुंडे आणि प्रशांत बनकर याचे मैत्रीचे संबंध होते. मी कालही सांगितलेलं होतं की त्यांचं फॅमिली रिलेशन होतं. ही माहिती आपल्याला अगदी काही क्षणामध्ये मिळालेली होती की अगदी हे सगळेजण देवदर्शनापर्यंत गेलेले होते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रायमरी कळालेल्या होत्या. आता याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा तपास होत असताना तपास कोणत्या दिशेने जाणार हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण याच्यातला जो आत्ता आरोपी अटक झालेला आहे तो आहे प्रशांत बनकर आणि शेवटचा क्षणी त्याचं नाव आलं. परंतु ज्यांच्यावरती मुख्य आरोप झालेला आहे की PSI Gopal Badne याने आपल्यावरती 4 वेळा रेप केला आहे, असा आरोप आत्महत्येपूर्वी त्यांनी स्वतःच्या हातावरती लिहून केला. आता याच्यामध्ये तपासाची दिशा कुठे येऊन थांबते, तर हे 4 महिन्यापूर्वी डॉक्टर संपदा मुंडे यांनी जो लेखी खुलासा दिला किंवा फलटणचे DYSP यांच्याकडे जे एक लेखी तक्रारी अर्ज केलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा बदने याचं नाव होतं, पण त्यावेळेस डॉक्टर संपदा मुंडे यांनी कुठेही या सेक्स्युअल हॅरेसमेंटचा उल्लेख केलेला नव्हता. हा या प्रकरणातला ट्विस्ट आहे. याचा अर्थ असा नाहीये की संपदा मुंडे यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला नसावा. 100% ज्यावेळेस एखादी महिला स्वतःच्या चारित्र्याबद्दल लिहिते आणि सुसाईड करते त्यावेळेस ती घटना झालेली असणार. परंतु आता याच्यामध्ये ज्या तांत्रिक तपासाच्या अडचणी आहेत ते ह्या आहेत की घटना जर 4 वेळा झालेली होती, ही आत्महत्या करणारी व्यक्ती ही एक सुशिक्षित व्यक्ती होती, समाजामध्ये वागणारी व्यक्ती होती. मी हे तुम्हाला याचं सांगतोय की याच्यामध्ये आरोपींचे वकील पुढे जाऊन हेच आर्ग्युमेंट करतात आणि हाच डिफेन्स घेतात की याच्या अगोदर यांनी तक्रार केलेली नव्हती. मग आता नेमका हा तपास पोलीस गोपाळ बदने याच्याकडून कशा पद्धतीने हा गुन्हा वधवून घेतात, गोपाळ बदने हा कधी अटक होतो, ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहाव्या लागतील. मात्र ह्या 4 पानाच्या खुलासामध्ये त्यांनी 4 महिन्यापूर्वीच एक गोष्ट नमूद केलेली होती, ती मात्र प्रकर्षाची आहे की जर मला जो मनस्ताप झालेला आहे तो पोलिसांमुळे झालेला आहे, मला फिट आणि अनफिट सर्टिफिकेट द्यायला भाग पाडलं जात आहे, वेगवेगळे दबाव येतात आणि त्याच्यामुळं माझं मानसिक संतुलन ठीक नाहीये. जर कमी जास्त काही झालं तर ह्या सगळ्या गोष्टीला हे जबाबदार असतील असं त्यांनी स्पष्टपणे येऊन लिहून 4 महिन्यापूर्वी वरिष्ठांना दिलेलं आहे. मग असं सगळं असताना त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या प्रकरणाची दखल का घेतली नाही? जे सातारा वैद्यकीय अधीक्षक आहेत यांनी याच्याकडं अतिशय गांभीर्यानं का पाहिलं नाही? कारण गुन्ह्यामधल्या आरोपींचं फिट आणि अनफिट खोटं सर्टिफिकेट देणं हा सुद्धा गुन्हा आहे. मग याच्याकडं गांभीर्यानं का बघितलं गेलं ना, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. मात्र ह्या सगळ्या गोष्टींमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या चारित्र्याबद्दल आता वेगवेगळ्या कमेंट आणि आरोपींच्या नातेवाईकांकडून काही स्टेटमेंट यायला लागले आहेत आणि हे धक्कादायक आहे. नेमकं काय घडलं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हे साधारणतः येत्या 4 दिवसामध्ये वेगवेगळ्या तपासांमधून पुढे येईल. तुर्तास आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा Jahir Sabha.